हजाराचा आणला, 20 20, कमी नाही, 20 हजाराचा आहे. फक्त नाथ पाहिजे माणसाला काही कशी आहे बघा, एकदम क्वालिटीची मुरकी आहे, एकदम ब्रँड नंबर आहे, क्वालिटीचा कासरा आहे बघा. फक्त पट्टा ते पाहू शकता मित्रांनो, एकदम मखमली कमरपट्टा आहे पूर्ण गोल. तर नमस्कार मंडळी, पोळ्याचा सण जवळ आलेला आहे आणि आपण आणला आहे बघा बैलासाठी साज. तर बैल बघू शकता कशी आपल्या पाठीमागं बैल. तर आपण काय करू आता माहिती आहे का, हे मोरपंख त्यांच्या शिंगाला कसे बसते ते बघू आपण मित्रांनो. कसे बसते बघू द्या आम्हाला.
ठीक आहे थोडा.
हे पाहू शकता, नंबर एक मोरपंख येतं. हे पाहू शकता कशी शोभा झाली बैलाला, एकदम नंबर एक मित्रांनो. आणि त्यांना अजून कुठला कुठला साज आणला ते दाखवतो. एकदम नंबर एक क्वालिटीचा साज आहे मित्रांनो. हे पाहू शकता मूर्ती कशी आहे बघा, एकदम क्वालिटीची मूर्ती आहे, एकदम ब्रँडेड. हे पाहू शकता, आपण बैलाला घालून बघू का कशी दिसते कशी नाही तर. आणि खास कर ही कमरी म्हणजे कंबरपट्टा, हे पाहू शकता मित्रांनो, एकदम मखमली कंबरपट्टा आहे, पूर्ण गोंड्याची लाईनिंग आहे, सगळं व्यवस्थित आहे एकदम. आणि सगळ्यात जर आकर्षित जर बघायचं असलं आपल्याकडं, हे पाहू शकता, आता नंबर आहे क्वालिटीचा कासरा आहे बघा. फक्त नाद पाहिजे या माणसाला, काही भेटतंय, नाद नसल्यास काहीच भेटत नाही. हे पाहू शकता कसं कासरा आहे मित्रांनो, एकदम नंबर एक कासरा आहे बघा. दोघाला एक एक, अजून नंबर एक नंबर एक. आणि पायामधलं, ते पायामधलं एक हे पाहू शकता, हे आपले पायातले गोंडे आहेत मित्रांनो. हे कंबरी आणि गोंडे, पायामध्ये बांधायचे गोंडे आहेत मित्रांनो, नंबर एक गोंडे आहेत. आणि ह्याच्यामध्ये पाहू शकता हे शिक्के, हे नुसता बुडून बैलांना मारायचे की देवाचा शिक्का आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. आणि हे जे आहे का हे स्प्रे बघा, शिंगाला मारायचा स्प्रे मित्रांनो. एक स्प्रे आहे आपल्याकडं, पण बकळं असं आणलेलं आहे. ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा हे एक बघा शिक्का एक आहे, हे शिक्का जोडून मारायचा. आणि विठ्ठलाचा एक शिक्का आहे मित्रांनो आपल्याकडं, असा समोर इथं असा विठ्ठलाचा शिक्का एक माणसासाठी आपण आणलेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला कसं वाटला साज हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ जर आवडला, लाईक शेअर फॉलो करा विसरू नका मित्रांनो. बैल हजाराचा आणला, 20 20, कमी नाही, 20 हजाराचा आहे. फक्त नाद पाहिजे माणसाला, काही करते माणूस.